आकार पाच कर.
तेवीसशे तेवीसशे पाच पावणे चोवीसशे चोवीसशे पाच दहा सव्वा चोवीसशे सव्वा चोवीस साडे चोवीसशे हे पंचवीस.
याचा भाव कुठपर्यंत झाला सांगा ना आम्हाला बरोबर. गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे.
यांना दाखवा किसान कंपनी पण व्हिडिओ काढतो म्हणा आम्ही.
नमस्कार दादा.
ते म्हणतात किसान कंपनीची व्हिडिओ येते नाही म्हणता.
ते काय ते म्हणतात नावं घ्यायचं कॅरेटवरचं आहे बघा. लक्ष्मण नेहे. आज काय भाव झाला दादा?
आज माल पण शनिवारच्यामुळं या परत करा.
अरे थांब रे, मी बी आहे.
गावठी वांगे,
हे परबोल, जेव्हा मंदी झाला तेव्हा शामरावला बोलवतात, नाही तर बोलवणार नाही.
आज शनिवार
हे
गावठी वांग्याचे भाव सांगा. गावठी वांगे,
आज शनिवार असल्यामुळं मुंबईचे बरेचसे गिऱ्हाईक कमी होते, तरी पण गुजरातचे आणि दादर आणि विरार वसई साईडचे गिऱ्हाईक असल्यामुळं साडेचारशे पासून साडेपाचशे रुपये गावठी गेलेले, सहाशे रुपये काही तुरळक वकला गेलेले.
चला बोल.
लाल वांगा हे पाचशे रुपयापर्यंत चांगला माल चाललेला आहे.
लांबडी वांगे
लांबडी सल्ली गेली आज अडीचशे रुपयांना सुपर गेली, दीडशे पासून अडीचशे रुपये ॲव्हरेज बाजार आहे. भरता वांगा आज भरता सुपर गॅलन जे असेल बारटोक बारटोक चारशे सव्वा चारशे पर्यंत गेलेले, मीडियम साडेतीनशे पासून चारशे रुपये गेलेले.
आणि दोडके.
दोडके सुपर दोडके गेले आज एक एक नंबर दोडके क्वालिटी असेल, सुपर साईज पंधरा सोळा किलो भरती असेल, ती हिंजाची हिंजा व्हरायटी ना, हिंजा व्हरायटी जर असेल तर ती झाली हजार पासून अकराशे रुपये कॅरेट गेलेले आणि मीडियम दोडके चारशे पासून आठशे रुपयेपर्यंत गेलेले.
धन्यवाद दादा.
आज का जेल क्लब जेव्हा मंदी आली तेव्हा शामराव, नंतर काय विचारत नाही, फोन नाही, काय नाही.
आता ते कट करून टाकेल तो.
मित्रांनो, अशा प्रकारची आरती व्हेरायटी आहे, गेलेला आहे चारशे चाळीस रुपये कॅरेट.
हा हा.
आ आरती व्हेरायटी ना? जुना माल आहे का नवा दादा?
नवाच आहे बा, पण ते कलरच येत नाही त्याला.
कलर येत नाही, मग दुसरा लावायचा. चारशे चाळीस रुपये कॅरेट.
पहिल्यांदा लावाय.
ध्रुवाचा लावायचा ना.
पाला जास्त झाला तिला.
को कोणती व्हेरायटी?
निर्मलला आपली एकच आहे ना
निर्मल. काय भाव गेले?
सहाशे.
सहाशे. सहाशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा कलर डाऊन झाल्यामुळं भाव डाऊन. सहाशे. कोणती व्हेरायटी म्हटले? ध्रुवा. एक हजार पन्नास रुपये कॅरेट. तोडला का हो कोणी? एक हजार पन्नास रुपये कॅरेट. ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, साडे अकराशे रुपये कॅरेट. ध्रुवा व्हेरायटी साडे अकराशे रुपये कॅरेट.
त्याच आहे, घ्या ना.
ध्रुवा व्हेरायटी. काय कॅरेट गेलं दादा?
हा बाराशे वीस.
काय कॅरेट गेलं? कोणती व्हेरायटी आहे?
दुर्वा.
ध्रुवा. कुठले? पाचच कॅरेट आणले का?
चौदा कॅरेट होते.
अजून काय भाव गेले?
ते वडून गेले, पाचच याचं लिलाव झाला.
कुठल्या गावाचं नाव काय?
अ, देवपूर.
तालुका?
दिंडोरी.
तुमचं नाव सांगा एकदा.
नितीन हरचंद्र माले.
ठीक. समाधानी आहात?
हा हा, समाधान आहे.
समाधानी आहात? धन्यवाद. बाराशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा ध्रुवा व्हेरायटीचा दोडका आहे, पाहू शकता. बाराशे वीस रुपये कॅरेट. थांबा ना एक मिनिट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. तीनशे चाळीस गिलके. चारशे चौदा
हे काय करीत त्या टिल्या टिल्याने त्या दिवशी इथं किती गेलं, याच भावात गेलं, तिकडं डायरेक्ट पावणे सहाशे गेलं.
झाला वाटेल लिलाव. दादा कोणती व्हेरायटी? दादा व्हेरायटी कोणती? वनिता.
नाही नाही, इंजा इंजा.
यांचा व्हेरायटी चारशे चौदा रुपये कॅरेट.
घ्यायचं आहे का?
बाबा कोणती व्हेरायटी?
ये
शाईन. एकशे चौऱ्याण्णव रुपये गेलं.
चौऱ्याण्णव.
एकशे चौऱ्याण्णव. कितवा खुडा आहे?
बावीस
बावीसवा खुडा, एकशे चौऱ्याण्णव रुपये कॅरेट.
युट्यूबला जाणार आहे.
हो हो युट्यूब. कुठलं गाव कोणतं आपला?
आवरली.
तालुका?
इगतपुरी.
जिल्हा नाशिक.
हा.
हो झाला ना. दादा काय भाव गेले?
तीनशे पंचवीस.
कोणती व्हेरायटी आहे?
सागर.
सागर व्हेरायटी. सागर व्हेरायटी मित्रांनो, तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. जुना माल आहे ना? किती महिने जुना आहे?
आता हे जवळजवळ महिना झाला चालू आहे.
महिना झाला का चालू? ठीक आहे. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा आहे.
सव्वा कुठे हा?
विसावा का? चला चांगलं. तिसावा ना? धन्यवाद दादा. Hello market. एका दोनच कॅरेट आणले होते का?
हा, दोन हजार.
काय भाव गेले?
साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
सागरची.
सागर. माल पाहू शकता मित्रांनो, सागर व्हेरायटी. कधी लवकर माल आणायचा चांगला भाव जाते, नाही तर जाऊ द्या सांगतो. <laughs> कुठलं गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद. नाही तर मित्रांनो अशा प्रकारची पॅलेट आहे. ते लेबल तिकडं आहे ना, त्यांच्याकडे आहे ना.
कोणाला आहे?
पाचशे साठ रुपये कॅरेट माल, पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारची व्हेरायटी आहे. पाचशे साठ.
मित्रांनो, अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला आहे. सहा साडेसहाशे रुपये कॅरेट. सुपर माल साडेसहाशे रुपये कॅरेट. साडेसहाशे. माझे नाही भाऊ, ते तिकडे गेले ना. साडेसहाशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची पिकाडोर मिरची गेलेली आहे तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. कमांडर का?
नाही नाही, दुसरी.
संपदा.
पंचगंगा आहे.
पंच हे पंचगंगा एकशे चाळीस रुपये कॅरेट.
हा.
कधी फुटला दादा मला?
सकाळी.
मग हे असं का वाटतो? जुना झाला होता का?
काय झालं? हा,
म्हणजे हे बघा, हे आता हे कसं काय काय हिरवगार आहे, हे थोडं असं कलर
काय माहिती नाही.
नाही माहिती. एकशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. बारा किलो वजन. किती? बाराच किलो ना?
हो.
ओके.
चॅनल आहे कोणता?
हां, Hello market Nashik.
हे लेबल दे रे का? सिद्धार्थ सिद्धार्थला आहे. किती? सिद्धार्थला सात आहे.
दोनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे साठ रुपये कॅरेट लांबडी वांगे. हिला होता दोन तीन दिवसापूर्वी भाव सहाशे सातशे पाचशे रुपये कॅरेट.
पाचशे कमी झाली का?
हरिताप व्हेरायटी पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. जुना आहे का नवीन माल आहे दादा?
सुरुवातीचाच.
सुरुवातीचा म्हणजे नवीन आहे ना? सहाशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. रुशन व्हेरायटी, प्रगती व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची. दादा नवा माल आहे का जुना आहे? नवा नवा प्रगती व्हेरायटी नवा माल सहाशे पंचावन्न रुपये कॅरेट. सांगा कोणाला ते. सहाशे पंचावन्न रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी.
सहाशे साठ, सहाशे साठ. थोडं आज डाऊन झालं कारलं. सहाशे साठ रुपये कॅरेट नवा माल मित्रांनो, सहाशे साठ. कमी नाही पाहिजे, जास्त पाहिजेत. काय भाव गेली चायना? पाचशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता, पाचशे सत्तर रुपये कॅरेट, वीस किलो वजन. किती कॅरेट आणले होते? दहा का?
सचिन सांग, सचिन सांग रे भाऊ.
गॅलन भरता तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
तीनशे चाळीस माझं तीनशे.
तीनशे चाळीस. का मातीनं भरलं का?
हम्म पाऊस चालू आहे ना आमच्या का
चला बरं आहे. कोणतं गाव?
तिसगाव बहादूर,
तालुका? तालुका चांदवडकडे का?
चांदवड. हा
तीनशे चाळीस रुपये कॅरेट माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल आहे, गॅलन भरता. बारा किलो वजन का दादा?
हा बारा तेरा किलो.
वजन
बारा तेरा किलो.
समाधानी आहे दादा, परवडतं का?
हा
तीनशे चाळीसनं गेलं काही उरतं का?
नाही ना, भाडंच चालत की पाण्याला.
किती जायला पाहिजेत तेव्हा काहीतरी पुरतं?
हा चारशे साडेचारशे झालं पाहिजे.
चारशे तरी पाहिजेत बा.
हा चारशे तरी पाहिजे भाऊ असं.
पण आता हे मित्रांनो अशा प्रकारचे बारटोक वांगे गेलेले आहे, तीनशे एकवीस रुपये कॅरेट.
काय पाहतात गावात? हो, आमचा हा माणूस व्हिडिओ झाला पाहिजे.
तीनशे एकवीस. कोणतं बारटोक आहे का गॅलन आहे?
लेबल तर पाहिजे ना त्याला.
आहे ना तीनशे एकवीस, मी पाहिलं ना. कोणतं दादा, कोणती व्हेरायटी?
मारतो
बारटोक ना, तीनशे एकवीस. चांगलं आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
जास्तीत जास्त तोच भाव शेवटा.
तोच भाव आहे. ठीक आहे, चला धन्यवाद. तीनशे एकवीस
सल्ली त्यांची
घेतलं ना त्यांनी. पासष्ट रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. पासष्ट पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. पंच्याऐंशी रुपये कॅरेट. तुमचा आहे काय?
नाही, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
एक्सपोर्ट क्वालिटी माल एकशे चाळीस रुपये कॅरेट. हा सुपरमध्ये सुपर आहे ना?
हा.
एक नंबर. एकशे चाळीस. याच्यावरती भाव आहे का दादा? याच्यावरती भाव आहे का अजून? एकशे चाळीसच्या वरती भाव झाला का?
नाही नाही.
नाही. माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा एकशे चाळीस रुपये कॅरेट. एकदम भारी. निर्मल का? निर्मल, ठीक, धन्यवाद.
तिचे निर्मल.
निर्मल त्र्याहत्तर रुपये कॅरेट, सेवन्टी थ्री. अठरा नग मित्रांनो पाहू शकता. दुधी भोपळा त्र्याहत्तर रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
एकशे साठ.
एकशे साठ हाईस्ट, त्याच्यावरती भाव नाही. दोनशे चाळीस गेलं का? दोनशे चाळीस रुपये ओझं. कोणती व्हेरायटी बाबा? हा,
सुपर सिगरेट.
दोनशे चाळीस. काय भाव गेलो? दोनशे नव्वद ना? दोनशे नव्वद रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे नव्वद रुपये ओझं. सव्वा तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सव्वा तीनशे, सव्वा तीनशे रुपये कॅरेट. चारशे सत्तर रुपये ओझं. पंधरा बावीस व्हेरायटी मित्रांनो, चारशे सत्तर. चारशे सत्तर रुपये ओझं, पंधरा बावीस व्हेरायटी. पस्तीसशे रुपये शेकडा चायना कोथिंबीर. चार हजार दोनशे रुपये शेकडा. कोणती कोथिंबीर आहे? चायना. चार हजार दोनशे. बेचाळीसशे गेले ना?
एक अं, मग साठ दिवसाचं आहे.
बापा जोडी चौऱ्याहत्तर, सात हजार चारशे रुपये शेकडा.
हम्म. अशोकात लय प्रकार आहे. अशोकात आहे ना लय प्रकार आहे.
सात हजार चारशे. ही पाय बारीक पान आहेत ना.
एक तीस दिवसावाला, एक चाळीस दिवसावाला आहे, हे तीस दिवसावाला आहे, हे चाळीस दिवसावाला आहे.
हे किती दिवसावाला आहे? तीस दिवसावाली कोथिंबीर, चाळीस दिवसावाली, सात हजार चारशे रुपये शेकडा. जोडीला खपकेवाले. आठ हजार शंभर रुपये शेकडा. चाळीस दिवसाची कोथिंबीर अशोका.
ए फोन आहे का?
मालव व्हेरायटी पाच हजार शंभर रुपये शेकडा. सदोतीसशे रुपये शेकडा. मेथी सदोतीसशे रुपये. आता हिचं वजन किती आहे एका जोडीचं? अर्धा किलो आहे का?
आता ते वजन करून थोड्या नाही.
नाही, एक अंदाज. सव्वीसशे रुपये शेकडा, चारशे ग्रॅम. मित्रांनो, अशा प्रकारचं बीट आहे, हे भाव झालेला आहे आठशे रुपये क्विंटल. माल पाहू शकता. अशा प्रकारचा माल झालेला आहे दीड हजार रुपये क्विंटल. दीड हजार रुपये क्विंटल माल पाहू शकता मित्रांनो. असा कोणती व्हेरायटी?
वीर वीर आहे.
वीर.
हा, अठराशे.
काय भाव गेला? अठराशे पाच. चांगलं गेलं. ही काय, ही हे कशाचं लेबल आहे?
हे बी एक गोणी होती ती.
पाचशे. मग हे का कमी केलं? असा माल का?
लहान साईज होती ती.
लहान साईज असल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल. ही अशी का?
अशी होती.
लेबल द्या ना. मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमधली आज. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत दहा हजारापासून ते ब बारा हजार सातशे रुपयापर्यंत बाजारभाव. दहा हजार ते बारा हजार सातशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा ही?
वीर वीर
वीर. काय भाव गेली? बावीसशे पन्नास, साडे बावीसशे.
कुठे बोलली
ठीक आहे दादा. वीर तीनशे तेहतीस का?
वीर तीनशे
ओके.
कोण चढेल होतं काल?
Medium size.
सर्व माल असाच आहे का? ठीक, धन्यवाद दादा.
बावीसशे
पाच
ए बावीसशे
पाच
पाच दहा साडे ए तेवीसशे
परत पाच.
पाच. ए कोणी पाहिजे तुला?
आखे देईल बरं का, वाटप नाही देणार.
आयला काय तू पटेल लोकांचं नाव घालवलं.
ये व्हिडिओ
ए साडे तेवीसशे पंचावन्न. एक पटेल को दे रहे. यूपी में दंगल करते हम लोग, यूपी में दंगल करेंगे.
नाही नाही, नो वाटप, नो वाटप. हॅलो,
चौबीसशे
नाही आहे ना, बोलो ना सीधा सीधा.
ये देख, यही लड़ रहा.
चोवीसशे.
हा
एक गुन्हे नाही भेटणार.
काय बा, तुझी इच्छा असेल तर नाही तर
नाही नाही, पूर्ण पटेल लोकांनी तिकडे. ए चोवीसशे रुपये, चोवीसशे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये आर आर.
हॅलो,
आकार पाच कर.
तेवीसशे तेवीसशे पाच पावणे चोवीसशे चोवीसशे पाच दहा सव्वा चोवीसशे सव्वा चोवीस साडे चोवीसशे हे पंचवीसशे रुपये नऊ आठ पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन वार स्वतः भाऊ दोन हजार
एकवीसशे करे.
हा
एकवीसशे बावीसशे
पाच कर.
ए तेवीसशे ए चोवीसशे
लड़ रहे ट्वेंटी पाच कर, पाच.
ए पंचवीसशे
पंचवीसशे पाच
पंचवीसशे पाच सव्वा पंचवीसशे
तीस
साडे पंचवीसशे ए सव्वीसशे रुपये साडे सव्वीसशे साडे सव्वीसशे ए सत्तावीसशे रुपये ए सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे
पाच देऊन टाका.
अय, व्यापारचं नाव सांग.
सत्तावीसशे रुपये पिशे.
अरे पाच ही बोलतोय, पूर्ण पाच बोलत आहे, पाच.
हे बघ यांच्या गाळ्यावर यांच्या गाळ्यावरतून घेऊन जा तीन गोण्या.
दोन्ही वकले, दोन्ही.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये अठ्ठ्याण्णव नऊ हजार आठशे नऊ हजार आठशे रुपये एक वार दोन वार तीन वार जे चोपन्न.
हा बोल भाई.
काय कॅरेट आहे मामा? सातशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. टाका टाका हो, टाका ना. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. टाक दादा. तीनशेने घेतला सिरका माल, तीनशे रुपये कॅरेट.
तीनशे रुपये कॅरेट.
बदला नाही बरं का, खरडा आहे कडक.
दादा बारीकवाला कसं दिला?
बदला नाही, बदला तो लूस पाणी निघत होतो राहतो.
मित्रांनो, अशा प्रकारच्या लहान साईज टोमॅटो बाजारभाव झालेला आहे सहाशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. माल पाहू शकता.
काय भाव काका?
टाका
उभं राहा, उभं राहा, जवळ उभं राहा ना.
टाका. काय भाव घेतला?
सातशे.
सातशे. सातशे रुपये कॅरेट. सातशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा टोमॅटो झालेला आहे साडेआठशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. एक नंबर मालाचे बाजारभाव झालेले आहेत साडेनऊशे रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची चवळी आहे. चवळीचे बाजारभाव झालेले आहे साडे साडेचारशे रुपये कॅरेट. आठ ते नऊ किलो वजन, साडेचारशे रुपये कॅरेट.
लाव पस्तीस लावतात आहे बांधगाचा पस्तीस रुपये लाव सगळे एक जोडी इकडे तिकडे निवड आवड नाही.
ये गे रे पस्तीस न बांध. तो हाताने मोज.
तू जर पाच रुपये का पाच वाजता दोन चार दिवस तू गेलं तर काय होईल?
चार गेले ना गेले मग लेवल झाली त्याची.
जाऊ दे पस्तीस सगळे एक खटी काटा कर रोख पैसे.
चाळीस रुपये जोडी. मित्रांनो, अशा प्रकारची माल पाहू शकता, चाळीस रुपये जोडी.
तुम्ही खऱ्याची दुनिया नाही माऊली, काय करणार आहे?
हा सहाशे ना फायनल दिला का?
हा,
का देणार भाऊ?
याचा भाव सहाशे रुपये,
द्यायचा
आठशे रुपये,
छोटा आहे ना.
एक सारखं आहे.
हा ना तर द्यायचा बोल.
सहाशे रुपये कॅरेट.
सहाशे रुपये,
सहाशे. अशा प्रकारचा सुपर माल आहे, वन क्वालिटी, आठशे रुपये कॅरेट.
साडेपाच रुपये लागेल फायनल.
आणि हा साडेसात का? हा आठ रुपये.
आठ रुपये.
नाही, आठ सांगितले तुम्ही. काय भाव विकला हा?
काय भाव लागेल पाय बोल.
नाही, काय भाव विकला हे काढतो.
सातशे रुपये विकलाय.
सुपर क्वालिटी सातशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, सातशे. मामा कोबी हो काय भाव दिली? दोनशे. किती ना काय ते?
चोवीस चोवीस
चोवीस आहेत का? फायनल काय भाव विकला?
दोनशे ना,
दोनशे,
एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी.
किती? पंधरा नग आहेत का? सेंट व्हेरायटी मित्रांनो, पंधरा नग, दोनशे रुपये कॅरेट. फायनल मामा काय भाव दिली?
दोनशे रुपये दोनशे
हा, दोनशेच का? नाही नाही, काय भाव विकली हे विचारतो मी तुम्हाला, भाव काढतोय.
दोनशे रुपये.
दोनशे ना? ठीक आहे. पंधरा नग दोनशे रुपये कॅरेट, सेंट व्हेरायटी. बाबा, हे कापल्यावर किती वजन भरते याचं? सहा किलो. या बिटाचं वजन किती आहे? सहा किलो आहे.
आहे ना, शंभर ते दीडशे ग्रॅम.
हा, एकायचं ना. आज काय भाव निघाला? काय भाव निघाला? अडीचशे रुपये कॅरेट. नाही नाही, भाव काढायचा फक्त मला. अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाच किलो वजन. काय भाव दादा गवार?
साडेपाचशे.
थोडी जाड आहे म्हणून कमी भाव आहे ना? जाड आहे म्हणून ना?
बोल ना, तू काय म्हणतो बोल ना.
काय भाव विकली शेवटी? नऊ नऊ किलो वजन, साडेपाच. काय भाव विकली?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. नऊ किलो पाचशे रुपये कॅरेट. गावठी गवार. फायनल काय भाव विकली बाबा? फायनल सातशे रुपये कॅरेट, नऊ किलो वजन, गावठी गवार.
मी कधी आता
दादा कोणती व्हेरायटी?
लवंगी लवंगी
लवंगीमध्ये काही नाव असेल ना? नवतेज, तलवार, नवतेज आहे काही?
नवतेज आहे, नवतेज तलवार नवतेज नवतेज.
फायनल काय भाव विकली?
फायनल फायनल ओपली साडेसातशे.
साडेसातशे, दहा किलो वजन.
दहा किलो नाही, बारा किलो. कोणत्या न्यूजला टाकता तुम्ही?
Hello market
Hello market.
घ्या,
साडेसातशे साडेआठशे रुपये गाडी, साडेआठशे.
साडेसातशे रुपये कॅरेट. नवतेज ना?
हा, नवतेज.